कवी. तर त्याच्या प्रतिमा पण खूप चांगल्या आहेत, ते नंतर सांगते. म्हणजे मला असं वाटतं की नुसतं फक्त या पुस्तकावरच बोलावं असा काहीतरी कार्यक्रम असला पाहिजे और मुझे बहुत सारा बोलना है असं असं वाटतं बरं का, पण ठीक आहे, मी थोडा वेळ कमी करीन. हे जे काही लिखाण लेखक करतोय तो म्हणतो की मी हे लिहितोय, माझं लिखाण प्रचारकी होऊ नये हे माझं मत आहे. त्याला हे लिखाण प्रचारकी करायचं नाहीये, सवंग लिखाण करायचं नाहीये आणि ही त्याची उम्मीद आहे की क्यों लिख रहा हूं, हे प्रचारकी करायचं नाहीये. त्याचबरोबर हा लेखक हे सुद्धा सांगतोय मी या पुस्तकातनं लिहिलंय म्हणून नाही, हे एवढ्या पुरतं मर्यादित नाहीये. लिहिणं म्हणजे काय असतं, ऍक्ट असते. आपण लिहितो म्हणजे आपली कृती असते. हा आपला विद्रोह, लेखकाच्या विद्रोह काय त्याच्या लिखाणामधनं येतो आणि तो म्हणतो की नाही, इथे लिहिलं एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये, विविध प्लॅटफॉर्मवरून मी सातत्याने हे लिहित राहणार आहे. जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. हे धाडस जे आहे आजच्या काळात नाहीये. लोक गुळगुळीत गुळगुळीत बोलतात आणि लिहितात आणि हा माणूस सांगतो मी जिथे शक्य होईल तिथे माझी ही भूमिका मांडत राहणार आहे. आणि काय कशासाठी लिहितोय म्हणतो की संवेदनाची फुलपाखरं उडून जाऊ नये, संवेदनांची फुलपाखरं उडून जाऊ नयेत, कारण माणूस नावाच्या फुलझाडाला धक्का लागलाय. माणूस नावाच्या फुलझाडाला धक्का लागलाय आणि म्हणून संवेदनाची फुलपाखरं उडून जातील, ती उडून जाऊ नये म्हणून साहिल लिहितोय. ती संवेदनाची फुलपाखरं उडून जाऊ नये म्हणून हा लिहितोय. हा तो म्हणतो की हा जो अल्पसंख्य समाज आहे, हा जो मुस्लिम समाज आहे, यांची दुःख बघा प्रतिमा आणि हे काय, यांची दुःख ओल्या सुक्या कचऱ्यासारखी आहेत. सुख दुःख कशी आहेत, ओल्या सुक्या कचऱ्यासारखी आहेत आणि त्यांना वेगळं करून सांगण्याच्या कोशिशमधून हे माझं लिखाण आलेलं आहे. म्हणजे काय आहे बघा, हे किती चिंतन आहे आणि हे किती त्यानं सांगितलंय. म्हणजे त्याचे मित्र जे आहेत, त्याचे मित्र कसे आहेत, धम्मानंद असेल किंवा गौतम असेल, त्या मित्रांच्या संदर्भात काही ओळी येतात. तो म्हणतो की वैशाखी चांद आणि धम्मानंदनं सेंडलेले फोटो, ही नवीन भाषा आहे बघा, सेंडलेले, पाठवलेले म्हणायचं. तो माणूस काय म्हणतो, हे सेंडलेले फोटो आहेत धम्मानंदनं, ते जमा करून फेसबुकला थोबाड पुस्तिका 500च्या नोटा आहेत.
ही मैत्री आहे आणि ही मला असं वाटतं धम्मानंदची ही मैत्री आहे आणि ही मला असं वाटतं धम्मानंदची आणि गौतमची, साहिलची किंवा त्याच्यामध्ये जो फराज आहे, हे सगळे लोक ह्या कुण्या दोन व्यक्तींची मैत्री मला वाटत नाही. ही साहिलची धम्मानंदाशी मैत्री असं मला वाटत नाही. हे भारतामध्ये ज्यांना हेतुतः उपेक्षित, वंचित ठेवलेलं आहे त्या दोन समूहांमधली मैत्री आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ही मैत्री अशी की त्या गौतमनं प्रत्येक पुस्तकामध्ये 500 रुपयाच्या नोटा दिलेल्या आहेत आणि लिहिलंय त्यानं त्याच्यामध्ये की दोस्ता बोलत जा, दोस्ता बोलत राहा, घरं माणसं जाळण्या टाळण्यासाठीच असतात. जे आज वातावरण आहे की घरं आणि माणसं कशासाठी आहे? जाळण्या टाळण्यासाठीच असतात, असं पटवून देणाऱ्या काळात आपण बोलत राहू. ही ही भूमिका आहे. ही भूमिका घेऊन हा लिहितोय. अफवा आपल्या अफजली नाव आडनावाच्या, अफवा आपल्या अफजली नाव आडनावाच्या आडव्या तिडव्या फैलावल्या जातात. अभिनंदनीय बाता आता दाबल्या जातात सहेतूकपणे. अदखलपात्र आहोत आपण या काळात. बघा, सुंदर आहे. अदखलपात्र आहोत आपण या काळात अफजल तस्लिमा बानो. अदखलपात्र आहोत आपण या काळात अफजल तस्लिमा बानो, मानो या नामात. ही शैली आहे, ही ही गंमत आहे. हे ज्या पद्धतीनं हा लिहितोय, तो म्हणतो की ओल धरल्या कट्ट्यावर कथा बोलून नाही चालत, ओल धरल्या कट्ट्यावर कथा बोलून नाही चालत, आतल्या कोरड्यावर ओरखडे पडायला पाहिजेत. लिहायचं म्हणजे काय करायचं? आतल्या कोरड्यावर ओरखडे उमटले पाहिजेत. का लिहितोय की पाणी प्यायला चिमणी बसायला, पाणी प्यायला चिमणी बघायला, कविता जगायला मिळो. पाणी प्यायला चिमणी बघायला, कविता जगायला मिळो.